Preview.
महाराष्ट्रासहित संपूर्ण देशामध्ये आज शिवजयंती साजरी केली जाते. मी आता पुण्यातील लाल महाल येथे आहे. इथे देखील दरवर्षीप्रमाणेच आपण बघू शकतो की शिवजन्मोत्सव स्वराज्य रथ सोहळ्याचं भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे. आताच मानाचा पाचवा रथ म्हणजे सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे याचं इथं आगमन झालेलं आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण पुण्यात सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या रथांवरती शिवाजी महाराजांचे पोवाडे असतील, गाणे असतील हे वाजवण्यात येत आहे. अतिशय सुंदर असे देखावे जे आहे ते यंदा साकारण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकूण सरसेनापती, सरदार, सुभेदार, वीर मावळे आणि वीर माता हेच या संपूर्ण सोहळ्याचं जे आहे ते वैशिष्ट्य असणार आहे, अशी माहिती सोहळ्याचे संकल्पक आणि समितीचे प्रवर्तक संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड यांनी दिले. दरवर्षी हे जे रथ जो सोहळा आहे तो त्याचं आयोजन केलं जातं. यंदा चौदावं वर्ष आहे, सलग चौदावं वर्ष अत्यंत उत्स्फूर्त असा अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. एकूण शहाण्णव. Shivani Lakde, Times of Maharashtra, Pune.